काय राव करताय मंजूर काम.
एकच व्यक्ती या ठिकाणी वेताळ साहेब आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. गेली पंचवीस वर्ष एकच व्यक्ती या ठिकाणी आमदार म्हणून काम करत आहे आणि त्यामुळं विकासाचा सह्याद्री कारखान्याच्या दबावाखाली ऊस उत्पादकांना दाबायचं आणि इकडं तिकडं मतदान केलं तर तुझा ऊस नेणार नाही अशा प्रकारची भावना ठेवायची. कोपर्ड्यामध्ये हजारो सभासद आहेत, सह्याद्री कारखान्याचे मालक आहेत, परंतु एखाद्यानं जर ऊस इतरत्र घालवला हवा तर त्याच्याकडनं त्या मालकाला माफीनामा लिहावं लागतं. साखर सभासदाची मिळायसाठी आदरणीय चेअरमन साहेब आम्हाला माफ करा, आम्ही इतरत्र ऊस घालवला आहे, आम्ही परत असं करणार नाही, असा सह्याद्री कारखान्याच्या मालकांना सुद्धा माफीनामा लिहून द्यावा लागतो. ही लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही जर वेळेत ऊस नेला, तुम्ही जर पैसे दिले, चांगला दर दिला तर शंभर टक्के तुमच्यासाठी शेतकरी ऊस राखून ठेवतायत. आज ऊसाच्या राजकारणाला कुणीही बळी पडत नाही. आज अनेक कारखाने झालेले आहेत, त्या कारखान्यांना कोपर्ड्याचा ऊस जातो. त्यामुळे आता ऊसाच्या जीवावर या ठिकाणी राजकारण आबा होऊ शकत नाही. त्यात एखादं मोठं काम दाखव. सलग पंचवीस वर्ष आमदार आहे, सलग पंचवीस वर्ष आमदार आहे, त्यातले अडीच वर्ष पालकमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर, सहकार मंत्री. अडीच वर्षाच्या काळामध्ये एक मोठं काम दाखवा की त्यांनी या मतदारसंघामध्ये आणले. अहो ते स्वप्नातली हनबरवाडी धनगरवाडी योजना कोणाचं आबा स्वप्न होतं? हनबरवाडी धनगरवाडी स्वप्न कोणाचं? पी डी पाटलांनी बघितलेलं ते स्वप्न गेली पंचवीस वर्ष मुलगा आमदार असताना ते पुरं नाही करू शकत, तर कोपर्डेकरांची सामान्य जनतेची स्वप्न हे आमदार काय पुरी करणार आहेत? दुसऱ्याने केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं एवढा एक कलमी कार्यक्रम या ठिकाणी विद्यमान आमदारांचा आहे. काम आणली नाही.
कोपाड्याचा पण एक विषय असाच आहे, इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मोठी पेपरमध्ये बातमी आली की कोपाड्याचं आरोग्य केंद्र आम्ही मंजूर केलं. अरे तुम्ही अडीच वर्ष मंत्री असताना कोपाड्याचं आरोग्य केंद्र मंजूर करू शकला नाही, ते आता कसं केलं तुम्ही? सत्तेत नसताना तिथं मंत्री मंजूर करतो, तुम्ही कसं काय केलं? या अनेक गोष्टी आहेत की ज्या खोटं बोल पण रेटून बोल, पण याचा सगळा पर्दाफाश भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. आणि भाजप हे नुसती काय कामावर नाही, तर वैयक्तिक लाभ सुद्धा या ठिकाणी अनेक मंडळींना दिलेला आहे. केंद्र सरकारच्या काही योजना आहेत या ठिकाणी किसान सन्मानच्या. दादा कोण आणणार? कोपार्डेकरांनी आणावं लागेल. आणि म्हणून ज्यावेळी महायुतीचं सरकार आणायचं, मी खरं तर कोपार्डेकरांचं मनापासून आभार मानेन. का आभार मानेन? तर देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली त्यावेळी कोपार्डेकरांनी इतिहास केला, छत्रपती उदयन महाराजांना चांगलं मतदान देऊन निवडून दिलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानेन. आणि परिवर्तन केलं ना, काय केलं? परिवर्तन केलं लोकसभेला या मतदारसंघामध्ये, आणि परिवर्तन केल्यामुळे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. आता महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आणि कराड उत्तरमध्ये परिवर्तन करायचं. मग महायुतीचं सरकार आणायला आपल्याला काय करायला लागेल? कराड उत्तरमध्ये काय करायला लागेल? काय करायला लागेल? भारतीय जनता पार्टीचा आमदार द्यावा लागेल. ती बदल तुम्ही करावा एवढं सांगायला या ठिकाणी आम्ही सगळेजण आलेले. या ठिकाणी आपण भारतीय
सरकार या राज्यामध्ये होत. अडीच वर्षाच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारनं काय केलं आणि आत्ताच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारनं काय काय केलं हे खऱ्या अर्थानं आपल्या लक्षात आलं पाहिजे. शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना महायुतीच्या सरकारनं आपल्यापर्यंत आणलेल्या आहेत. त्याचबरोबर ऐतिहासिक असणारी लाडली बहीण योजना, ज्या कोपर्डे नगरीतल्या शंभर टक्के महिलांना लाडली बहीण योजनेचा लाभ मिळतोय आणि या लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला महिन्याला दीड हजार रुपये देण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजित पवार साहेबांच्या माध्यमातून होते. आमच्या मनामध्ये सुद्धा नव्हतं, परंतु कार्यकर्त्याच्या जोरावरती, कार्यकर्त्याच्या बळावरती काय करू शकतं हे आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करून दाखवलेलं आहे. कारण कराड तालुक्यात सगळ्यात जास्ती मतं देण्याचं काम हे कोपर्डे गावातल्या नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मित्रो, मला एवढंच सांगायचं आहे, जे पंचवीस वर्ष इथं विद्यमान नेतृत्व करतायत, त्यांनी त्यांच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकालामध्ये कोपर्ड्यासाठी काय केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये काय काय झालं याचाही कधीतरी विचार करण्याची गरज आहे. आम्ही कुठल्याही पदावर नसताना, कुठल्याही संविधानिक पदावर नसताना भारतीय जनता पार्टीच्या जोरावरती विकास कामं खेचून आणण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी अनेकची कामं आहेत, परंतु पंचवीस वर्षाची बोर्डावरती कामं छापून लोकांची दिशाभूल करण्याचं काम कोणी करत असेल तर त्यांना या वेळेला धडा शिकवण्याची खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आपल्या सगळ्यांच्या पर्यंत आलेल्या आहेत त्या योजना सगळ्या लोकांना समजून सांगा. मला खात्री आहे कोपर्डे नगरीमधल्या प्रत्येक घराघरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आलेल्या योजना पोहोचलेल्या आहेत.